नमस्कार मंडळी, मला एक सहज सुचलेली छोटीशी कविता म्हणून दाखवते आणि तिचे नाव आहे सकाळचा स्वयंपाक. सकाळच्या स्वयंपाकाची खूपच घाई, शाळेला जायची मुलांची घाई, ऑफिसला जायची अहोंची घाई, घाई गडबडीत स्वयंपाक होई. चटकन करावी सुकी पालेभाजी, चटणी वाटावी तीळ कऱ्हाळू जवसाची, कणिक मळून करावी चपाती, त्यासोबत असावी फोड लोणच्याची. हे आवरावे सारं पटापट, डब्बे भरावे त्यांचे चटाचट, स्वयंपाक करावे लवकर लवकर, जातील ते सर्वजण वेळेवर. तर कशी वाटली माझी छोटीशी कविता मला कमेंट करून सांगायला विसरू नका.